Amaravati शहराच्या मध्यवर्ती असलेली नेहरू मैदानाची जागा हॉकर्स झोनसाठी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी फेरीवाल्यांनी केली आहे. सध्या शहरात महानगरपालिकेकडे हॉकर्ससाठी कोणतीही जागा उपलब्ध नसल्यानं अनेक व्यावसायिक अडचणीत आहेत.
नेहरू मैदान ही जागा भाजी, फळ विक्रेते आणि खाण्यापिण्याच्या गाड्यांसाठी अत्यंत उपयुक्त असून या ठिकाणी रोजच्या कराच्या अटीवर व्यवसाय करण्याची परवानगी द्यावी असे निवेदन हॉकर्स संघटनेनं दिले आहे. यावेळी संघटनेचे गणेश मारोडकर, दीपक लोखंडे, जावेद शेख, सूरज जठार उपस्थित होते. या निर्णयामुळे महापालिकेच्या उत्पन्नात वाढ होईल, शहरातील अतिक्रमण कमी होईल आणि रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. मैदान स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी व्यावसायिक स्वतः घेणार असल्याचंही आश्वासन देण्यात आलं आहे.
आज आम्ही महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला नेहरू मैदान जे आहे तिथे भाजी विक्रीसाठी तसेच फूड विक्रीसाठी तसेच तिथे नाश्त्याच्या गाड्या लावण्याची अनुमती द्यावी. यांचा जो काही कर असेल तो आम्ही द्यायला तयार आहोत. Amaravati शहराला या मैदानाच्या स्वरूपात ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. इथे कुठलेही बांधकाम करू नये, हे आमच्या हॉकर व्यावसायिकांसाठी देण्यात यावे. कारण Amaravati सिटीमध्ये हॉकर झोनसाठी महानगरपालिकेकडे कुठलीही जागा नाही. वर्षानुवर्ष येथील हॉकर व्यावसायिक इथे आपला व्यवसाय करत आहेत, त्यांना कुठेही हक्काची जागा मिळाली नाही. आणि नेहरू मैदान हे अत्यंत मोक्याची जागा आहे, तिथे आमचा व्यवसाय चांगल्या रीतीने होऊ शकतो. महानगरपालिकेला जो काही कर लागेल तो आम्ही द्यायला तयार आहे. तसेच इथे अगर भाजी विक्रीसाठी अगर तुम्ही जागा दिली आहे तर जो ऐतिहासिक वारसा आहे त्याला कुठे गालबोट लागणार नाही, ते जसेच्या तसे राहील. तसेच महानगरपालिकेचे देखील आर्थिक उत्पन्न वाढेल. आम्ही आज या निवेदनाच्या माध्यमातून महानगरपालिका आयुक्त मॅडमना तिथे हॉकर झोनसाठी जागा मागण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला ही जागा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी, कारण सिटीमध्ये कुठलीही हॉकर झोनसाठी यांनी जागा ठेवलेली नाही.